नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, शत्रुनाशासाठी आणि भयनाशासाठी कुठले यंत्र तुम्हाला स्थापन करायचे आहे आणि त्या यंत्राची पूजा तुम्हाला कशा पद्धतीने करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्याही शुभ मुहूर्तावर एक घंटाकर्ण जे काही यंत्र आहे त्या घंटाकर्ण यंत्राची शुभ दिवशी तुम्हाला स्थापना करायची आहे, त्याचे पूजन तुम्हाला करायचे आहे. आता हे घंटाकर्ण यंत्र तुम्हाला ऑनलाईन कुठूनही भेटून जाईल. तर त्याची स्थापना करून तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे आणि दूध, दही, तूप, केशर, गुग्गुळ यांच्या हवनासह बेचाळीस दिवसात तुम्हाला तेहतीस हजार वेळा घंटाकर्ण मंत्र म्हणायचा आहे. आता घंटाकर्ण मंत्र कसा आहे तो मी तुम्हाला सांगते. तर ओम व्रीम श्रीम क्लीम ब्लू हिम घंटाकर्ण नमोस्तुते ठा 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 स्वाहा. तर हा घंटाकर्ण मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला तेहतीस हजार वेळा बेचाळीस दिवसात म्हणायचा आहे. याच्याने काय होईल, याच्याने तुमच्या जर जो कोणी शत्रू असेल त्या शत्रूचे सुद्धा आपोआप निवारण होईल आणि त्याचबरोबर तुमच्या मनात जर एखाद्या गोष्टीचे भय असेल तर त्या भयाचे सुद्धा निवारण होईल. हा जो काही घंटाकर्ण मंत्र आहे हा घंटाकर्ण मंत्र तुम्हाला रोज अकरा माळी करायचा आहे आणि हा साधारण तुम्हाला चौवेचाळीस दिवस लागोपाठ करायचा आहे. असं केल्याने तुमचा जे काही शत्रू आहे त्या शत्रूचे नक्कीच उच्चाटन होतेच. परंतु तुम्ही जेव्हा याचा जप कराल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे व या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे काही बसायला आसन घ्याल ते तुम्हाला पिवळ्याच रंगाचे घ्यायचे आहे व त्याचबरोबर तुमचे वस्त्रसुद्धा पिवळ्या रंगाचेच असायला पाहिजे आणि तुम्ही जे काही अन्न ग्रहण करणार आहात ते अन्नसुद्धा पिवळ्या रंगाचेच अन्न असायला पाहिजे. असे केल्याने तुम्ही जो काही जप करणार आहात त्याचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यास नक्की मदत होते. तसेच जर तुम्ही काही सरकारी काम करत असाल आणि त्या सर सरकारी कामामध्ये जर तुमचे काही वरिष्ठ अधिकारी असतील आणि ते वरिष्ठ अधिकारी तुम्हाला जर काही विनाकारण त्रास देत असतील, तसेच तुमचं जर काही काम असेल आणि ते काम वरिष्ठ अधिकारी करायला विलंब लावत असतील तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे व तुम्हाला बसायला लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि लाल आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला लाल वस्त्र परिधान करून तुम्हाला हा जो काही घंटाकर्ण मंत्र आहे हा घंटाकर्ण मंत्र सात दिवसात तुम्हाला दहा हजार वेळा म्हणायचा आहे. असं केल्याने सुद्धा तुमचे सरकारी कामातील जे काही वरिष्ठ अधिकारी असतील त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं वागणं तुमच्याबाबत बदलून जाईल व त्यांचं वागणं तुमच्याबाबत मवाळ होऊन जाईल. जेव्हा हा मंत्र म्हणाल दहा हजार वेळा त्यावेळेस तुम्हाला हे जे काही घंटाकर्ण यंत्र आहे या घंटाकर्ण यंत्रावर तुम्हाला लाल कण्हेरची फुलं व्हायची आहे. याच्याने काय होईल, तुमचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्यापासून तुम्हाला जो विनाकारण त्रास होत असतो तो त्रास होणं आपोआप थांबेल. घंटाकर्ण मंत्राचा जर तुम्ही सतत जप करत राहिला तर तुमच्या अनेक आजार म्हणजे जे काही मोठमोठे आजार असतात त्या आजारांपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळते. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झालेला आहे व त्या सर्पदंश झालेल्या व्यक्तीला घंटाकर्ण मंत्राचं अभिमंत्रित तीर्थ दिल्यास त्या व्यक्तीचं जे काही विष आहे ते विष उतरण्यास मदत होते. जर तुम्हाला कुठल्या तरी अपघाताला सामोरे जावं लागत आहे म्हणजे त्या अपघातातून अक्षरशः तुम्ही कसे बसे वाचलेले आहात आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुमच्यावरती जे काही संकट आलेलं आहे त्या संकटाचं तर तुम्हाला निवारण करावंच लागणार आहे आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, एक दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी एक केळी घ्यायची आहे. त्या केळीला तुम्हाला संपूर्णपणे साखर लावायची आहे व ते साखर लावलेली केळी तुम्हाला एका मुंग्यांच्या वारुळाजवळ न्यायची व त्या मुंग्यांच्या वारुळाजवळ तुम्हाला संपूर्णपणे ती केळी छोटे छोटे तुकडे करून टाकायची आहे आणि नंतर त्या केळींना जोपर्यंत खाण्यासाठी मुंग्या लागत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथेच थांबून राहायचं आहे. असं केल्याने तुमच्यावर जे काही संकट आलेलं होतं त्याचं संपूर्णपणे निवारण नक्कीच होईल. त्याचबरोबर जर तुमचा एखाद्या अपघातातून खूप मोठा अपघात झालेला आहे आणि तुम्ही त्याच्यातून कसे बसे तुमच्या जीवानिशी बचावले आहात, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरी तुम्हाला पाच मुलींना बोलायचं बोलवायचं आहे व त्या मुलींना तुम्हाला जेवू घालायचं आहे व जेवू घातल्यानंतर तुम्हाला त्या पाच मुलींच्या चरणांचा स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. असं जरी केलं तरी तुमचं तुमच्यावर जे काही संकट आलेलं होतं त्या संकटाचं नक्कीच पूर्णपणे निवारण होऊन जाईल. काही पशु असतील जसं की गाय, म्हैस यांच्या दुग्धवृद्धीसाठी म्हणजेच की यांचं दूध वाढवण्यासाठी तुम्हाला मी एक मंत्र सांगत आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो हुंकारिणी प्रसव ओम शीतलम. हा जो काही मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला एक माळ रोज म्हणायचा आहे आणि त्या मंत्राचं तुम्हाला जल भारून घ्यायचं आहे आणि ते जे काही भारलेलं जल आहे ते भारलेलं जल तुम्हाला जनावरांचा जो काही चारा आहे त्या चाऱ्यावर तुम्हाला ते शिंपडायचं आहे. असं तुम्हाला लागोपाठ एकवीस दिवस करायचं आहे व ते तो जो काही चारा आहे तो चारा तुम्हाला जनावरांना खाऊ घालायचा आहे. तुम्ही जर असा या मंत्राचा उपयोग केला तर तुम्हाला नक्कीच तुमच्याकडे जे काही पशु असतील, जसं की गाय, म्हैस वगैरे, यांच्या दुधात नक्कीच तुम्हाला वाढ झालेली दिसून येईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या स्वामी महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुमच्या जर तुम्हाला जर काही सेवा हव्या असतील तुमच्या स्वामी सेवेविषयी किंवा तुमचे जर काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, मुलांचे शैक्षणिक प्रॉ प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.